जय गुरुदेव, जय जय गुरुदेव. नमस्कार मंडळी, आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत या आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Saisharaja ॲस्ट्रोवास्तू. मी पुण्यातून महेश भानुदास गोळे, ज्योतिष अभ्यासक, आपला ज्योतिष सखा म्हणा, ज्योतिष मित्र म्हणा, आज पुन्हा एकदा उपस्थित आपल्या सेवेमध्ये. मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहोत, आज पितृपक्ष चालू आहे, पितृपंधरवडा आहे. तर या पितृपंधरवड्यामध्ये पितृपक्ष जो आहे त्या विषयाचा आजचा आपला व्हिडिओ असेल. तर गुरुदेवांचं स्मरण करू आणि आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, पितृपक्ष हा नेमकं म्हणजे काय विषय आहे, पितृ म्हणजे काय, इथून सुरू करू आपण. तर मित्रांनो, मनुष्यजन्म, या मनुष्यजन्मामध्ये आपण आपले पूर्वज असतात आणि आपण या पृथ्वीवरती जन्म घेतो. आपल्या पूर्वजांच्या पोटी, आपल्या पूर्वजांच्या वंशामध्ये आपण आज इथे उपस्थित आहोत, वर्तमान परिस्थितीत, वर्तमान स्थितीत आहोत. आपल्या आधीचे जे आपले पूर्वज होते त्यांनी आपलं आयुष्य या पृथ्वीवर व्यतीत केलं आणि आपलं आयुष्य पूर्ण झाल्यानंतर, आयुष्याच्या अंतानंतर ते आत्मस्वरूपामध्ये या पृथ्वीतलावरून निघून गेले. आता मनुष्य जेव्हा या पृथ्वीवरती असतो, वर्तमान स्थितीमध्ये असतो, त्यावेळेस तो बऱ्याच प्रकारचे कर्म करत असतो. आणि ही कर्म करत असताना ज्या कर्मांचं फळ मिळत नाही, म्हणजे आपण जर भगवद्गीतेत पाहिलं तर भगवद्गीतेमध्ये कर्माचे तीन प्रकार सांगितले आहेत. कुठले आहेत? तर एक कर्म असतं जे इन्स्टंट कर्म, म्हणजे त्वरित आपण एखादं कर्म केलं की त्याचं आपल्याला त्वरित फळ मिळतं. दुसरं कर्म असतं ज्याला संचित कर्म म्हणतात. संचित कर्म म्हणजे काय, आज केलेल्या कर्माचं फळ आपल्याला आज मिळत नाही, ते कालांतराने मिळतं. आणि तिसरं असतं निष्काम कर्म, म्हणजे जे भगवंताने सांगितलं की निष्कामपणे सगळ्या कर्माची फळं मला अर्पण करा आणि प्रत्येक कर्माच्या फलातून मुक्त व्हा. अशा प्रकारे जे निष्काम कर्म केलं जातं त्या कर्माच्या माध्यमातून मनुष्याला मोक्षाची प्राप्ती होते. परंतु या कलियुगाच्या मायावी युगामध्ये प्रत्येक मनुष्य या स्वतःसाठी, स्वतःच्या उत्कर्षासाठी म्हणा, स्वतःच्या भौतिक गोष्टींच्या नियोजनासाठी म्हणा, तर विविध कर्म करताना बऱ्याच लोकांना दुखावतो, बऱ्याच लोकांना त्रास देतो आणि मग या कर्माचं गाठोडं बांधलं जातं आणि या संचित कर्माच्या गाठोड्याला घेऊन ही आत्मा जी असते ती निघून जाते. लोक म्हणतात की मृत्यूनंतर मनुष्य स्वतःसोबत काय घेऊन जातो, तर तो मोकळ्या हाताने जात नाही मित्रांनो. तो आपल्यासोबत आपल्या कर्माचं गाठोडं, जे संचित कर्म आहे त्याचं गाठोडं घेऊन तो सोबत गेलेला असतो. आणि ह्या गाठोड्याच्या, या कर्माच्या ज्या बंधनामध्ये तो या पृथ्वीलोकातून मुक्त झाला आहे, त्याच कर्माच्या अनुषंगाने पुढचा जन्म घेतो. म्हणजे अधिक चांगली कर्म असतील त्याची, लोकांना फार मदत केली असेल, सोसलं असेल आपल्या लोकांसाठी, उत्तम काम केलं असेल, उत्तम कर्मांचा संचय असेल, तर त्याचा पुढचा जन्म हा अधिक चांगला. आपण म्हणतो ना की अरे हा तर एका श्रीमंताच्या घरात जन्माला आला, भौतिक त्याच्या हिशोबाने. कारण तसं पाहिलं तर या मनुष्य जन्माचा अध्यात्म थोडं शिरलं तर मनुष्य जन्माचा उद्देश हा आहे की इथून भगवंताची प्राप्ती करणे आणि मोक्ष प्राप्ती करणे.
हे झाले आध्यात्मिक विषय. पण आता जेव्हा हे संचित कर्मानुसार मनुष्य पुढचा जन्म घेतो तर त्या जन्मामध्ये त्याला त्याच्या कर्माच्या प्रकाराप्रमाणे त्याला जन्म मिळतो आणि त्याप्रमाणे त्याला या संपूर्ण जीवितकालामध्ये वर्तमान समयामध्ये तशा प्रकारच्या समस्यांना, घटनांना आणि तशा प्रकारच्या फळांना सामोरं जावं लागतं. आणि बऱ्याचदा आपण म्हणतो अरे मी तर कधी काय केलं नाही, कोणाचं वाईट नाही केलं, पण तरी माझ्या वाट्याला असं कसं आलं, तर याचा उत्तर हे संचित कर्मामध्ये दडलेलं असतं. तर आता मृत्यूनंतर हा आत्मा ह्या कर्माचं गाठोड घेऊन कुठे जातो, तर म्हटलं जातं की तो पितृलोकात जातो आणि त्यानंतर त्याला काही वेळ लागत असेल, किती वर्ष लागत असतील, त्यानंतर तो मनुष्य किंवा अन्य कुठल्याही दुसऱ्या योनीमध्ये जन्म घेतो, पण तोपर्यंत तो या पितृलोकामध्ये स्थिर असतो. जेव्हा हा पितृलोकामध्ये आत्मा स्थिर असतो तर तो या पितृपक्षाच्या म्हणजे या 15 दिवसाच्या काळामध्ये या पृथ्वीतलावर येऊन आपल्या वंशजांना भेटत असतो, आशीर्वाद देत असतो. बऱ्याचदा आपले पितृ हे कर्मबंधनांमुळे या वाईट अवस्थेमध्ये सुद्धा असू शकतात, त्यांना भोगावे तर लागतात, ते शेवटी आत्मा आहे, कर्माची बंधनं आहेत, तर त्या वाईट अवस्थेमध्ये बऱ्याचदा त्यांना अन्न पाणी किंवा जे त्यांना हवं असतं तर ते त्यांना उपलब्ध होत नाही, लाभत नाही आणि त्याच्यामुळे आत्म्याला त्रास होत असतो. आणि या पितृ पंधरवड्याच्या काळामध्ये आपण त्या आपल्या पितरांसाठी हे विविध विषय आपण अन्य चॅनल्समधून व्हिडिओमध्ये पण ऐकले असतील की श्राद्ध करणं आणि अन्य त्यांना बाकी गोष्टी करणं या विषय आपल्या त्याच्यामध्ये दिसून येतात. तर या 15 दिवसामध्ये ही कामं, ही कर्म केली जातात. आमचा चॅनल आहे वास्तू आणि ज्योतिषाचा, तर आपण ज्योतिषाच्या माध्यमातून समजून घेऊ की आपल्या कुंडलीमध्ये पितृदोष आहे की नाही हे कसं समजावं. मुळात पितृदोष म्हणजे काय, की जसं मी म्हटलं की कर्माच्या गाठोड्यांमुळं आपल्या पितृंना म्हणजे आपल्या पूर्वजांना जर काही वाईट अनुभव आज राहावं लागत असेल, वाईट अनुभव होत असतील आणि त्याच्यामुळे आपल्याला त्याचे काही परिणाम, म्हणजे आता जसं म्हणतो ना आपण की एखाद्या घरामध्ये एखादा व्यक्ती रुग्णाईत असेल, आजारी असेल, तर केवळ त्याला एकट्याला ते सोसावं लागत नाही, तर संपूर्ण कुटुंबाला ते हॉस्पिटल आणि अन्य गोष्टी अशा अशा वेगवेगळ्या ठिकाणाहून त्रास होत असतो. एखादा आपण विचार करा, कोणाला अनुभव असेल तर आपण कमेंटमध्ये सांगू शकता की कोणी घरातलं एखादी व्यक्ती हे एका मोठ्या आजारामुळे हॉस्पिटल किंवा घरामध्येच रुग्णाईत असेल तर त्या संपूर्ण घराला ते कसं ना कसं संबंधित आपल्याला सोसावं लागतं, कारण ते आपण एकमेकांशी संबंधित असतो. तसंच पितृ जर आपल्या भले ते आज सदेह शरीरामुळे स्वरूपात उपस्थित नसतील, परंतु त्यांच्या आत्मस्वरूपात जरी ते असतात आणि त्यामध्ये त्यांना त्रास होत असेल, म्हणजे जसं आपण म्हणतो आत्महत्या असणे किंवा अन्य अशा काही गोष्टींमुळे जेव्हा त्याला आत्म्याला त्रास सहन करावा लागत असतो, तर या त्रास जर तेव्हा त्याला होतो तेव्हा आपण त्याच्या कुटुंबाचे भाग आहोत, तर त्यामुळे आपल्याला सुद्धा त्याचे परिणाम किंवा त्याचे काही त्याचे आउटपुट्स, त्याच्या ज्या गोष्टी असतात ते आपल्याला सोसावे लागतात, भोगावे लागतात, त्यामुळे आपलं आयुष्यही त्रस्त असतं. यालाच म्हणतात पितृदोष लागणं, कारण पितृंना आपल्या पूर्वजांना कुठं ना कुठं त्याचा काही ना काही त्रास होतोय आणि मग त्या त्रासाचा आपण भागीदार, कारण आपण त्याच्या कुटुंबाचे भाग आहोत.
तर बरेचसे नास्तिक लोकंसुद्धा म्हणतात की असं कसं, जर आमचे पितृ आमचे आईवडील आमचं कसं वाईट चिंततील? तर पितृ किंवा आईवडील कधीच कोणाचं वाईट चिंतत नाही. आता एखाद्याची आई रुग्णाईत असेल, वडील रुग्णाईत असतील तर ते त्यांना कधीच वाटत नाही की माझ्या मुलाचं वाईट व्हावं, परंतु त्यांच्या असण्या परिस्थितीमुळे किंवा अशा असण्यामुळे आपल्याला त्याचे भोग तर भोगावे लागतात, आपल्याला ते वाईट वाटतंच, आपल्याला ते भोगावं लागतंच. तसंच पितृंना कधीच वाटत नाही की माझ्या वंशजांचं वाईट व्हावं किंवा यांना काहीतरी आर्थिक समस्या व्हावी किंवा यांना अन्य काही त्रास व्हावेत, पण हे आपण त्यांच्या कुटुंबाचा भाग आहोत, त्याच्यामुळे ते आपल्यापर्यंत ते येणं स्वाभाविक आहे. त्यामुळे नास्तिकांना आपण सांगू शकता, कोणी प्रश्न विचारला की जसं जिवंत आईवडील असतात आणि त्यांना जेव्हा काही त्रास होतो तसं या पितृंना सुद्धा ते जेव्हा आत्मस्वरूपात जरी असतील आणि आम्ही त्यांच्या वंशात, आम्ही आमच्या कर्मामुळे, आणि दुसरं कसं असतं की जसं त्यांचं कर्म होतं त्याच्यामुळे त्यांना कदाचित त्रास होतो, तसंच आपण जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की आपल्याला आपल्या कर्माप्रमाणे हा जन्म मिळाला आहे, कुठेतरी आपल्या कर्माचे सुद्धा काही भोग असतात, त्याच्यामुळे सुद्धा आपल्या पत्रिकेमध्ये आणि आपल्या आयुष्यामध्ये हे पितृदोष येतात. आणि जसं आपल्या पितृंना आपण त्यांच्या परिवारात याचमुळे जन्माला आलो की आपले कर्म त्या प्रकारचे आहेत आणि त्यामुळे त्यांना जेव्हा हा त्रास भोगावा लागतो त्याच वेळेस आपल्यालाही भोगावा लागतो, कारण आपलेही कर्म तिथं कुठे ना कुठे संग्रहित असतात किंवा आपल्या कर्माची फळंसुद्धा आपल्याला मिळत असतात. त्यामुळे या नास्तिकांना उत्तर द्यायला हे सोपं आहे. तर आता हे आपण सध्या जीवनामध्ये हे कसं समजू शकतो की पितृदोषाची काही लक्षणं, तर साधारणपणे जेव्हा आपल्या आयुष्यामध्ये असं मोठ्या आर्थिक समस्या असतात, न संपणाऱ्या वाढत जाणाऱ्या आर्थिक समस्या, पैशाचा अभाव, शारीरिक दुखणी, आजार मोठ्या स्वरूपाचे, उन्नती न होणे, प्रगती न होणे, घर आपल्याला स्वतःचं नसणे न होणे, आपल्या सतत भांडणं होणे, आजूबाजूला लोकांशी भांडणं होणे, घरामध्ये भांडणं होणे, पती पत्नीमध्ये वादविवाद होणे, मुलांशी न पटणे, ही सगळी काही पितृदोषाची लक्षणं आहेत. तर आपल्या कुंडलीमध्ये पितृदोष आहे की नाही हे कसं समजावं हे आपण बघूया. तर मित्रांनो, आपल्या कुंडलीमध्ये जेव्हा शनी महाराज आणि सूर्य महाराज यांची कुठल्याही घरामध्ये युती होते, म्हणजे एकत्र बसलेले असतात, तर आपल्याला पितृदोष आहे असं समजावं. याशिवाय शनी महाराज आणि चंद्र महाराज यांची सुद्धा कुठेतरी युती झाली असेल आपल्या कुंडलीमध्ये तरी तो पितृदोष आपण समजावा. जेव्हा सूर्य महाराजांसोबत होते तेव्हा ते वडिलांच्या बाजूने पितृदोष होतो आणि जेव्हा चंद्र महाराजांसोबत युती होते तेव्हा आईच्या बाजूने हा पितृदोष आपल्याला दिसून येतो. याशिवाय जेव्हा राहू महाराज सूर्य महाराज यांची युती होते किंवा केतू महाराज चंद्र महाराज यांची युती होते किंवा उलटं राहू महाराज आणि चंद्र महाराज, केतू महाराज आणि सूर्य महाराज यांची युतीसुद्धा कुंडलीमध्ये कुठे ना कुठे होत असेल तर त्या सर्वात सूर्य असेल तर वडिलांच्या बाजूने, चंद्र असेल तर आईच्या बाजूने आपल्याला पितृदोष आहे असं आपल्याला समजून येतं. याशिवाय आपल्या कुंडलीमध्ये जर कालसर्पदोष निर्माण झाला असेल, म्हणजे राहू आणि केतू यांच्यामध्ये सगळे ग्रह विद्यमान असतील तरीसुद्धा पितृदोष आहे असं आपण समजू शकता.
याशिवाय दृष्टीदोष म्हणजे शनी महाराजांची सूर्य किंवा चंद्र यांच्यावर दृष्टी असेल तर त्यांच्या 3 दृष्टी असतात, 3, 7 आणि 10. तर या सूर्य महाराज किंवा चंद्र महाराज यांच्यावर पडली तरी तसं सूर्य महाराजांवर पडली तर पितृ आईवडिलांच्या बाजूने पितृदोष आणि चंद्र महाराजांवर पडली तर आईच्या बाजूने पितृदोष असं आपल्याला समजून येतं. त्याचप्रमाणे राहू केतू यांचीसुद्धा दृष्टी सूर्य चंद्र महाराज यांच्यावर पडली तर त्या त्या स्वरूपात आपल्या कुंडलीमध्ये पितृदोष आहे असं आपण समजू शकतो. वास्तूच्या दृष्टीने आम्ही वास्तूचाही विषय घेतो तर आपल्या घरातील जी साऊथ वेस्ट दिशा असते तर ती पितृंची असते. तर त्या ठिकाणी आपल्याला जाणवलं की तिथे काहीतरी तो जो भाग आहे तो अंधारमय आहे, तुटलेला आहे, कटलेला आहे आपल्या घराच्या चौरसापासून, तर त्या ठिकाणीसुद्धा पितृदोष आहे आपल्याला वास्तूच्या माध्यमातून सुद्धा समजू शकतं. त्या ठिकाणी बसलं गेलं तरी आपल्याला थोडा त्रास जाणवतो. तर अशा वेळेस आपण समजू शकतो की वास्तूच्या माध्यमातून की आपल्याला पितृदोषाचं लक्षणं आपल्या आयुष्यामध्ये दिसत आहेत. तर याला बऱ्याच लोकांनी बरेच वेगवेगळे उपायसुद्धा सांगितले असतील, तर आपण ते निश्चित करावे, जरूर करावेत. वेगवेगळे व्हिडिओ असतील, श्राद्धाचं असेल, दान असतील, त्याच्यानंतर अन्य गोष्टी असतील, होम हवन असतील, तर तीही करावीत. परंतु आमच्यासाठी आमच्या परमपूज्य गुरुजींचं जो आदेश आहे किंवा त्यांची जी वाणी आहे, त्यांच्या वाणीतून निघालेला प्रत्येक शब्द हा अमृताप्रमाणे आणि तो नश्वर नसलेला असाच, आणि आमच्यासाठी तो त्यांचा जो प्रत्येक शब्द आहे तो अनुसरणीय असाच असल्यामुळे आम्ही केवळ आमच्या गुरुदेवांच्या माध्यमातून जे आम्हाला याच्यात एक सोपा विषय उपाय सुचला आहे तो आम्ही तुम्हाला इथे या व्हिडिओच्या माध्यमातून देतो. फार सोपा विषय, काही खर्च करायचा नाही, काहीच नाही. केवळ शनिवारी कुठल्याही शनिवारी सुरू करावं आणि शनिवारी काळ्या तिळाच्या तेलाने संपूर्ण शरीराला मालिश करून आंघोळ करावी. असं केवळ 8 शनिवार करावेत. या 8 शनिवाराच्या उपायांच्या माध्यमातून आपल्याला पितृदोषामध्ये बऱ्याच प्रकारे कमतरता आपल्याला दिसून येईल. त्याच्यापासून जे दोष असतील ते सुद्धा निवारण झालेले आपल्याला दिसतील. तर आता हे पितृदोष जे त्याचे उपाय वगैरे आपण सगळे सांगितले, इतरांचेही ऐकले असतील, आपण ते करावेत. आम्ही कोणाच्याही उपायाला काही चुकीचं काही म्हणणार नाही किंवा कोणाचे उपाय काही अजून वेगळं असं आम्ही काही म्हणणार नाही. खर्च वगैरे असेल तर तो आपला व्यक्तिगत मार्ग असेल, प्रत्येकाने योग्य प्रमाणे केलं तर ते त्याचं योग्य फळ आपल्याला मिळेलच. पण माझं एक व्यक्तिगत मत असं आहे की हे पितृ उपाय जे आपण करतो ते तुम्ही ह्या भावनेने नका करू की मला जे कर्ज आहे ते जाईल किंवा मला पैशाचा अत्यंत लाभ होईल किंवा मला असं धनसमृद्धी वगैरे वगैरे असं असं हे मिळावं यासाठी मी पितृंचे उपाय करतो, असं कृपया म्हणजे करू नये असं माझं मत आहे. ते आपल्याला मिळायला हवं असं मी म्हणत नाही की मिळू नये, पण भावना जी आहे करताना ती अशी असावी, हे पितृ माझे आहेत, ह्यांच्यापासून ह्यांच्या पिढीमध्ये मी जन्माला आलो, जसे माझे आई वडील, माझं कर्तव्य आहे, माझं हे आतून मला वाटलं पाहिजे की त्यांच्यासाठी मी हे केलंच पाहिजे, माझ्यासाठी it is must do thing, करणं फार आवश्यक आहे, कारण का ते माझे आहेत, त्यांच्यापासून मी आहे, त्यांच्यामुळे आज मी हा मनुष्य जन्म बघतोय ज्याच्या माध्यमातून मला आज एक मुक्तीचा रस्ता सापडला आहे. तर एवढं जर आपण विचार करून आपलं कर्तव्य समजून आपल्या आईवडिलांप्रती किंवा आपले जे अन्य आजोबा आजी, त्यांचे आजोबा वडील वगैरे या आपल्या पूर्वजांना जे आपले आहेत, त्यांच्यापासून आपण आहोत, त्यांच्याप्रती असलेलं आपलं कर्तव्य, त्यांना आपण निदान या 15 दिवसात काहीतरी खायला द्यावं, त्यांना काहीतरी प्यायला द्यावं, त्यांच्यासाठी काहीतरी जे मंत्र आहेत ज्याच्या माध्यमातून त्यांना आनंद मिळेल, त्यांना आनंद मिळावा, एवढ्या या विचाराने जरी आपण केलं ना तरी बाकीच्या गोष्टी आपोआप होईल असं मला वाटतं. बाकी आपण आपल्या सत्सद्विवेक बुद्धीचा वापर करून आपण आपल्याला जसं योग्य वाटते तो आपण निर्णय घेऊन त्याप्रमाणे करू शकतात. माझ्या पासून मी माझ्या पितृंना, आपल्या सर्वांच्या पितृदेवतांना नमस्कार करतो आणि हा आजचा व्हिडिओ इथेच थांबवतो. धन्यवाद. पितृदेवताभ्यो नमः.